देणार नाही, देणार नाही, आमची जमीन देणार नाही, देणार नाही, देणार नाही. शेतकरी एकजुटीचा.
या सरकारी बाबूंनी पैसे घेऊन ज्या पद्धतीने प्लॅनिंग बनवता त्या पद्धतीने बनवलं आणि शेतकऱ्याला नेस्तनाबूत करण्याचं धोरण सरकार आखत असेल तर त्या सरकारचा निषेध करणं, त्या सरकारच्या प्रकल्पाला जमिना न देणं हाच एक आमचा मूळ कारण आहे. आणि ह्या कारणामुळे आम्ही या एम I D C मध्ये होत असलेला जो विकास आहे तो आमच्यासाठी जर विकास नसेल, आमच्या पोराबाळांसाठी विकास नसेल, आमच्या या गावाकऱ्यांसाठी, मूळ भूमिपुत्रांसाठी जर विकास नसेल तर तो प्रकल्प आम्हाला मान्य नाही.
नाही, देणार नाही, आमची जमीन देणार नाही. एमआयडीसी हटाव, शेतकरी बचाव. एमआयडीसी हटाव, शेतकरी बचाव. नैना हटाव, शेतकरी बचाव. नैना हटाव, शेतकरी बचाव.
का इथला प्रांत जो मुंडके होता ते पाच टक्के पैसे घेऊन शेतकऱ्यांना पैसे देत होते. म्हणजे तुम्ही मला सांगा, आपलीच जमीन असून आपल्या जमिनीवरती हे पैसे काढण्याचं काम करीत आहेत. यासाठी माझा या एम I D सीला विरोध आहे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पूर्वीपासून ते आजपर्यंत आपल्या वाडवडिलांनी कष्ट करून मिळवलेली जी शेती आहे, आज त्या शेतीवर सरकार विविध प्रकल्प राबवत आहेत आणि असेच प्रकल्प आमच्या चिंध्रण गावामध्ये सुद्धा राबवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, नैनाबाधित आणि एम I D C बाधित आज शेतकऱ्यांनी सरकारविरोधात मोर्चा काढलेला आहे. आज मी तिथे जाणार आहे आणि त्या विरोधात चर्चा करणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा.
आज आपल्या आपल्यावर शासनाने जे विनाशकारी प्रकल्प लादलेले आहेत त्या विनाशकारी प्रकल्पाच्या निषेधार्थ आज आपण एक मोर्चा, एक आंदोलन आपण चिंध्रण गावातील ग्रामस्थ तसेच शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत आज आपण निषेध मोर्चा काढत आहोत. जिथपर्यंत शेतकऱ्यांना आपल्याला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आपल्याला मागे हटायचं नाहीये. आज आपल्या सोबत आपल्याला आपल्या मोर्चाला सहकार्य म्हणून आपले सल्लागार अनिल ढवळे साहेब आपल्या इथे उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांतर्फे तसेच ग्रामस्थ मंडळ चिंध्रण व स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो किंवा आभार मानतो.
एमआयडीसी हटाव, शेतकरी बचाव. नैना हटाव, शेतकरी बचाव. शेतकरी एकजुटीचा एमआयडीसी हटाव, नैना हटाव.
आज
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. नैना हटाव, एमआयडीसी हटाव.
नमस्कार मित्रांनो, उपस्थित आपले पाहुणे अनिलजी ढवळे साहेब, आदर्श सरपंच शिवकर आणि उपोषण सम्राट, आंदोलन सम्राट आपल्या इथे ह्या क्षणी उपस्थित राहिले, त्यांचे सर्व ग्रामस्थांतर्फे हार्दिक अभिनंदन, आभार. आपल्या मोर्चाचे नेतृत्व करणारे तसेच जमलेल्या आदिशक्ती महिला वर्ग आणि जमलेले सगळे श्रेष्ठ ज्येष्ठ चिंध्रण ग्रामस्थ इथे आल्याबद्दल पहिल्यांदा सर्व सर्वांना सादर प्रणाम, मानाचा मुजरा. मित्र, आपल्याला प्रांताने ज्या नोटीस होती त्या नोटीस विरोधात आपण हा रॅली किंवा मोर्चाचा प्रयत्न करणार आहोत. बहुसंख्येने आपण जमले त्याबद्दल पुन्हा आपले धन्यवाद. तसेच जे नैना प्रकल्प आपल्या नैना प्रकल्प आहे, गेल्या गेल्या वर्षी तेवीसला आपण जो आंदोलन केलं त्यामध्ये प्रांताने तहसीलदारांनी आपल्याला जे लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु आजपर्यंत प्रॉपर्टी कार्ड किंवा गावठाण वसुलीची प्रक्रिया झाली नाही. त्या त्यासाठी सरकारची का नजर होती, सरकारला आठवण करून देण्यासाठी पुन्हा आपला हा छोटासा प्रयत्न राहणार आहे. एकच आपला प्रयत्न राहणार आहे की शेतकरी वाचला पाहिजे, जमीन वाचली पाहिजे आणि शेतकरी सुखी सुगम झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा धोरण शासन आखत आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना शेतकऱ्यांना तुटपुंजा भाव देऊन शेतकऱ्यांना भूमिहीन करणाऱ्या या प्रकल्पाचा या ठिकाणी प्रथमतः आपण निषेध करतोय. खरं पाहता एक पाच सात वर्षापूर्वी चिंध्रण या भागामध्ये सरकारने एमआयडीसी करण्याचा धोरण आखला. मुळात म्हणजे या एमआयडीसीला शेतकऱ्यांनी प्रखर विरोध करून देखील सरकारने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हा प्रकल्प आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न केला. या प्रकल्पाला साधारणतः या जमिनीपैकी एक दीडशेहून अधिक शेतकऱ्यांनी जमिनी न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं पाहता ज्या शेतकऱ्यांच्या फसवणूक करून जमीन घेतल्या त्या जमिनीचा मोबदला देत असताना या तालुक्यामधल्या प्रांत अधिकारी व नवले असतील, मुंडके असतील, यांनी जी लयलूट शेतकऱ्यांची केली त्याचाही या ठिकाणी निषेध करतोय. खरं पाहता शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मोबदल्याच्या बाबतीत एजंटच्या माध्यमातून किमान पाच टक्क्यापर्यंत रक्कम रुपये हे शेतकऱ्यांकडून नवले असतील, मुंडके असतील यांनी वसुली करून घेतले. शासनाचा धोरण, या धोरणात शेतकरी सहभाग नाही आहे, शेतकऱ्याला हा धोरण मान्य नाही आहे. मुळात म्हणजे पारंपरिक पद्धतीने या भागामध्ये शेती व्यवसाय करत असताना तो शेती व्यवसाय मोडीत करण्याचा काम एम I D सीच्या माध्यमातून सरकार करत आहे. मुळात म्हणजे काही ठेकेदारांसाठी, काही धनिकांसाठी हा प्रकल्प इथं आणण्याचं काम करतोय सरकार. या धोरणाचा सर्व शेतकरी चिंध्रणवासीय निषेध करताना या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर नैनासारखा प्रकल्प पनवेल तालुक्यामध्ये येत असताना या प्रकल्पामध्ये करोडो रुपये नाही तर अरबो रुपये सिडको एकही रुपया न लावताना शासन कमवताना दिसतोय. खरं पाहता मी माझ्या शिवकरचा अभ्यास केल्यानंतर मला असं कळलं का शेतकऱ्यांच्या एका शिवकरच्या गावातून शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पोटी सिडको नैना किमान हजारो रुपये महसूल जमा करताना दिसतोय. मुळात म्हणजे या प्रकल्पाला खर्च किती आहे, या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याला किती मिळणार आहे हे समजून देण्याची गोष्ट असताना शासनाच्या माध्यमातून, सिडकोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रकल्प कळला नाही. मी तुम्हाला सर्वांना मित्रांना सांगतोय की नैनासारखा प्रकल्प पनवेल तालुक्यामध्ये येत असताना शिवकर या ठिकाणी माझे स्वतःच्या जमिनीमध्ये मला एका क्षेत्राचे एकशे दोन प्लॉट आलेले आहेत आणि हे एकशे दोन प्लॉट मला कोणत्या रस्त्याला दिले तर त्याचीही पार्श्वभूमी सांगतो मित्रांनो. एका बाजूला सत्तावीस मीटरचा रस्ता आहे, दुसऱ्या बाजूला वीस मीटरचा रस्ता आहे आणि तिसऱ्या बाजूला पंधरा मीटरचा रस्ता आहे. अशा ठिकाणी मला प्लॉट दिलेला आहे. परंतु माझं प्लॅनिंग आहे, जर सिडकोनी जमीन घेतली, नैनानी जमीन घेतल्यानंतर आपण काय केलं पाहिजे आपल्या उपजीविकेसाठी, तर आपण जमीन विकून चालणार नाही, तर आपणही आपला व्यवसाय अबाधित ठेवण्यासाठी मी विचार केला का आपण तिथं बिझनेस हब करूया. आणि बिझनेस हब जर केला तर साधारणतः सत्तावीस माल्याची बिल्डिंग माझ्या क्षेत्रामध्ये उभी राहील, तेव्हा तो रस्ता पुरेल का असं सिडकोच्या काही अधिकाऱ्यांना विचारले असता सांगितलं ते तर तेव्हा तो रस्ता पुरणार नाही, ट्रॅफिक होईल तिथं, लोक येणार नाही, अडचणी होतील आणि वारंवार तुम्हाला ट्रॅफिकला सामोरे जावं लागेल. अशातच तुमच्या ठिकाणी जे पण तुम्ही करणार आहात बिझनेस हब, ते बिझनेस हब घेण्यासाठी तिथं बिझनेस करण्यासाठी ऑफिस घेण्यासाठी तिथं कोणी येणार नाही. अशा परिस्थितीला सामोरे तुम्हाला जावं लागेल. मित्रांनो, शासन शेतकऱ्याला केंद्रस्थानी न ठेवता शासन इथल्या धनिकांना, व्यापाऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून जे व्यापारी सांगतील त्या पद्धतीचा रस्ता, जे व्यापारी सांगतील त्या पद्धतीचा प्लॉट बनवण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होतोय. कालच मी एक ग्रुपवर टाकला होता, टीपीएस तीन मध्ये मोहला एक ग्रोथ सेंटर मध्ये एका बिल्डरचा, इन्व्हेस्टरचा प्लॉट पडला. मुळात म्हणजे त्याच्यावरती ग्रोथ सेंटर होता, परंतु त्याच्याच शेतात तिथंच तो ग्रोथ सेंटर हटवून त्याला तिथं प्लॉट दिला आणि तो प्लॉट दिला तो रस्ता किती मीटरचा असेल तर तो मित्रांनो रस्ता साठ मीटरचा आहे. परंतु माझ्या शेतकऱ्याला ज्या ठिकाणी प्लॉट दिले ते रस्ते किती मीटरचे असतील, मग पंधरा मीटरचे असतील, वीस मीटरचे असतील. आणि माझ्यासारख्या एखाद्या एकशे दोन प्लॉटची ज्याची फाईल आहे त्याला सत्तावीस मीटरचे रस्ते. अशा पद्धतीनं या सरकारी बाबूंनी पैसे घेऊन ज्या पद्धतीने प्लॅनिंग बनवलं त्या पद्धतीने बनवलं आणि शेतकऱ्याला नेस्तनाबूत करण्याचं धोरण सरकार आखत असेल तर त्या सरकारचा निषेध करणं, त्या सरकारच्या प्रकल्पाला जमिना न देणं हाच एक आमचा मूळ कारण आहे. आणि ह्या कारणामुळे आम्ही या एम I D C मध्ये होत असलेला जो विकास आहे तो आमच्यासाठी जर विकास नसेल, आमच्या पोराबाळांसाठी विकास नसेल, आमच्या या गावाकऱ्यांसाठी, मूळ भूमिपुत्रांसाठी जर विकास नसेल तर तो प्रकल्प आम्हाला मान्य नाही. म्हणून या ठिकाणी आज आम्ही सुरुवात करतो या चिंध्रण गावातून. आम्ही प्रत्येक शेतामध्ये आपण पाहता जे बोर्ड लिहिलेले आहेत, जे आमच्या हातात काले फ्लॅक्स आहेत, बोर्ड आहेत, ते बोर्ड मध्ये लिहिलं आम्ही एम I D सीचा निषेध, सर्वे नंबर लिहिला आहे. आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना या ठिकाणी एम I D C ला टेंडर काढतात, ठेके देतात, हे ठेके बंद करावे अशी आमची या निषेधाच्या माध्यमातून मागणी असेल. धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा विजय असो.
राहू दे, राहू दे, चला दोघी दोघी चला घेऊन. अरे काहीतरी बोला, आवाज द्या.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी बचाव. शेतकरी एकजुटीचा विजय असो. नैना हटाव, शेतकरी बचाव. एमआयडीसी हटाव, शेतकरी बचाव. देणार नाही, देणार नाही, जमीन आमची देणार नाही. शेतकरी एकजुटीचा देणार नाही, देणार नाही.
जमीन आमच्या हक्काची. शेतकरी बचाव.
विनोदजी,
दर नको, नॉर्मल. देणार नाही, देणार नाही. जमीन आमची देणार नाही. एमआयडीसी हटाव, शेतकरी बचाव. नाही ना हटाव, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही. शेतकरी एकजुटीचा. शेतकरी बचाव, शेतकरी बचाव, शेतकरी बचाव, शेतकरी बचाव, शेतकरी एकजुटीचा.
माझा नंबर घ्या तुला.
देणार नाही, देणार नाही.
आमची जमीन देणार नाही. आमची जमीन देणार नाही.
एमआयडीसी हटाव, एमआयडीसी हटाव. एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही. एमआयडीसी हटाव, एमआयडीसी हटाव. नैना हटाव, नैना हटाव. शेतकरी एकजुटीचा. विनाशकारी प्रकल्प आपल्यावर जे लादले आहेत त्याच्या निषेधार्थ आज आपण मोर्चा आंदोलन काढले आहे. जिथपर्यंत शेतकऱ्यांना योग्य मोबदला देत नाही तिथपर्यंत आपण माघार घ्यायचीच नाही आणि कुठल्याही प्रकारची जमीन आपल्याला द्यायची नाही. आज शासन जर शेतकऱ्यांना जर उद्ध्वस्त करत असेल तर आपली जम जमीन शेवटपर्यंत आपण द्यायची नाही, नाही म्हणजे नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
इथेही नैना आलेली आहे आणि इथेही नैना आलेली आहे. नैनानी काय केलेलं आहे तर फक्त एक बिल्डरांच्यासाठीच नैना आहे, आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी नाही. तशीच इथं जी चिंध्रण गावात एम I D C आलेली आहे, हे ही पैसे लाटण्याचं काम. आणि जे आता आमच्या गावचे आदर्श सरपंच हेही सांगितलेलं आहे का इथला प्रांत जो मुंडके होता ते पाच टक्के पैसे घेऊन शेतकऱ्यांना पैसे देत होते. म्हणजे तुम्ही मला सांगा, आपलीच जमीन असून आपल्या जमिनीवरती हे पैसे काढण्याचं काम करीत आहेत. यासाठी माझा या एम I D सीला विरोध आहे आणि सर्व शेतकऱ्यांचाही विरोध आहे. आज असे फलक प्रत्येकाच्या शेतात लागणार आहेत आणि याच्यापुढे मी एक सांगतो का नैनालाही विरोध असताना आम्ही आमच्या शेतात असे फलक लावण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही, आमची जमीन देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
शासनाचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाचा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाचा. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हटाव नाही ना, हटाव.
जाईल ना. हा मारा, शेतकरी म्हणून मारा बघू जोरात. हा
नाही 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 नाचा द्या, नाही ना. बस बस बस, जाईल जाईल जाईल.
बांधून ठेव का नाही?
बांबूल बस बस.
बांधा, बांधा, लावा लावा अजून मारुती मारा अजून मारू.
हा
ये, ये, ये.
हा, होईल, जाईल जाईल.
या ठिकाणी नैनाचा देखील निषेध करण्यात येत आहे. चिंध्रण सर्वे नंबर आठचा चार, शेतकऱ्या नाव काय?
शिवराम कुंभारकर,
शिवराम पांडु पांडुरंग कुंभारकर आणि इतर यांची ही जमीन आहे.
पांडुरंग कुंभार.
या जमिनीमध्ये हा फलक लावून नैना प्रकल्पाचा निषेध या माध्यमातून करण्यात येत आहे.
देणार नाही, देणार नाही. उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाचा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाचा.
शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
हा, इथे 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 घ्या.
इथं घ्या, असं घ्या, असंच लावा.
थोडं पुढे घ्या. हा, बस.
जास्तीत जास्त एकाच फुटापर्यंत घालवा.
आंब्याच्या गावाच्या वरून
अ, त्यातच जात तुम्ही.
हा वेगळा रोड आहे.
पण ही तुमच्या यातून टावर तुमच्यात नाही गे- गेली.
थोडी या पुढे इथे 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 मध्ये घे चल.
मध्ये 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 घ्या, मध्ये
बस घे डबल. आणि अं, थोडं प- राहील तर तशी आखी वरती घे. मग तू क्रॉस यायला येते. हा असं रे.
बस बस बस. हा, त्याला लगेच खिला मारा. तिला मार्जिन करत नाही एवढा भरपूर गेला त्यात. एक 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 होल मारा इथे, इथे एक होल मारा.
नाही, खाली जाणार ना.
जाईल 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 जाईल.
नाही, थोडं वरती घे.
नाही नाही नाही, हो हो द्या. तो दगड घ्या. नाही नाही, येईल.